भारत स्वातंत्र्यापासून ते अगदी आत्ताच्या काळापर्यंत एक इच्छा कायम मराठी माणसांकडून बोलली जाते, ती म्हणजे मराठी माणसानं पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर विराजमान व्हावं. मात्र अटकेपार झेंडा रोवणाऱ्या मराठी माणसाला अद्यापही दिल्लीचं तख्त हुलकावणीच देत आलेलं आहे. तसं बघायला गेलं तर महाराष्ट्रातून आतापर्यंत अनेक कर्तबगार आणि कर्तृत्ववान नेत्यांनी दिल्लीच्या राजकारणात आपली छाप सोडली आहे. एक नेता तर असा होता जो सलग सात वेळा संसदेत निवडून गेला आणि आठव्यांदा जेव्हा तो निवडणुकीला सामोरे जात होता त्यावेळी निवडून आल्यानंतर पंतप्रधान पदासाठी त्याचं नाव समोर येणार होतं. मात्र त्या नेत्याच्या कार्यकर्त्यांनी दाखवलेल्या फाजील आत्मविश्वासामुळं त्याचा पराभव झाला आणि कुठेतरी मराठी माणसाची पंतप्रधान बनण्याची संधी पुन्हा हुकली. तर हा नेता आहे shivraj patil chakurkar आणि त्यांचा पराभव कसा झाला हेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. बारा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली त्या काळच्या हैदराबाद संस्थानमध्ये असलेल्या लातूर जिल्ह्यातल्या चाकूर गावात शिवराज पाटील चाकूरकरांचा जन्म झाला. शिवराज पाटील चाकूरकरांना शिक्षणाची आवड होती. त्यांनी हैदराबाद संस्थानातल्या उस्मानिया युनिव्हर्सिटीमधून बी एचं शिक्षण पूर्ण केलं. पुढं बॉम्बे युनिव्हर्सिटीमधून वकिलीची डिग्री मिळवली आणि लातूरच्या जिल्हा न्यायालयात वकिलीची प्रॅक्टिस करायला लागले. पुढं त्यांचे मित्र केशवराव सोनवणे आणि माणिकराव सोनवणे यांनी त्यांना लातूर महापालिकेची निवडणूक लढवण्यासाठी प्रेरित केलं. shivraj patil chakurkar Latur महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरले आणि विजयी देखील झाले. नंतरच्या काळात त्यांच्याकडे लातूरच्या नगराध्यक्ष पदाची जबाबदारी देखील आली होती. पुढं एकोणीसशे त्र्याहत्तर आणि एकोणीसशे अठ्याहत्तरच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी लातूर ग्रामीण मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. ज्यावेळी आणीबाणी नंतरच्या काळात काँग्रेसमध्ये फूट पडली होती तेव्हा चाकूरकरांनी इंदिरा गांधी यांच्याशी एकनिष्ठ राहत त्यांची साथ दिली. पुढे एकोणीसशे ऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत इंदिरा गांधींनी त्यांना लातूर मतदारसंघातून लोकसभेच्या रिंगणात उतरवलं आणि त्यांचा विजय देखील झाला. त्यावेळच्या लोकसभेत इंदिरा काँग्रेसनं जोरदार वापसी केली होती. इंदिरा गांधी पुन्हा पंतप्रधान झाल्या. तर इंदिरा निष्ठेचं फळ म्हणून त्यावेळी चाकूरकरांकडे संरक्षण मंत्रालय देण्यात आलं. त्यानंतर चाकूरकरांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे एक्क्याण्णव, एकोणीसशे शहाण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णव अशी सलग सहा टर्म्स लोकसभेत लातूर जिल्ह्याचा आवाज घुमवला. दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत देखील ते विजयी होतील असं वाटत होतं.
त्यावेळीचं जर केंद्रातलं चित्र परिस्थिती पाहिली तर भाजपचे अटल बिहारी वाजपेयी हे पंतप्रधान होते. मात्र दोन हजार चारच्या निवडणुकीत असा कयास लावला जात होता की काँग्रेसची वापसी होईल. मात्र काँग्रेसचा पंतप्रधान पदाचा चेहरा कोण असणार याबद्दल निश्चितता नव्हती, कारण सोनिया गांधींनी आपण पंतप्रधानपदी बसणार नाही हे जाहीर केलं होतं. तर माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांचं देखील वय झालेलं होतं. शिवाय नरसिंहरावांच्या कार्यकाळात अनेकदा त्यांच्यावर काँग्रेस पक्षावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले होते. त्यामुळं काँग्रेसला पंतप्रधान पदासाठी एखादा स्वच्छ प्रतिमा असणारा चेहरा हवा होता. यावर shivraj patil chakurkar हे तंतोतंत उतरत होते. त्यामुळं काँग्रेसची वापसी झाल्यानंतर ते पंतप्रधान होतील असं कुठेतरी वाटत होतं. अशातच दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुका झाल्या, काँग्रेसची वापसी झाली. मात्र दुर्दैवानं शिवराज पाटील चाकूरकरांचा पराभव झाला आणि तोही अगदी आपली पहिलीच निवडणूक लढवणाऱ्या रुपाली पाटील निलंगेकर यांच्याकडून. आता या पराभवाचं जर गणित पाहिलं तर आपल्याला काही बाबी लक्षात येतील. म्हणजे उमरगा विधानसभा मतदारसंघ जो सध्याला धाराशिव लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे तो त्या काळी लातूर लोकसभा मतदारसंघाचा भाग होता आणि उमरगातून शिवराज पाटील चाकूरकरांना दरवेळी मोठं मताधिक्य होतं. अगदी बाकीच्या सहा विधानसभा मतदारसंघातून शिवराज पाटील पिछाडीवर असले तरी उमरगा कायमच त्यांना तारायचं. मात्र दोन हजार चारच्या निवडणुकीत समीकरणं त्यांच्या बाजूने नव्हती. शिवराज पाटलांच्या विरोधात निवडणूक लढवणाऱ्या रुपाली पाटील निलंगेकर यांचं माहेर उमरगा असल्यामुळे उमरग्यातील जनतेनं भावनिक होऊन त्यांना साथ दिली. तसंच उमरग्यातून रुपाली पाटील निलंगेकर यांचे बंधू शिवाजीराव चालुक्य यांचं मोठं वर्चस्व होतं. त्यांनी शिवसेना नेते रवींद्र गायकवाड सरांच्या मदतीनं विकास आघाडी स्थापन केली आणि त्या माध्यमातून रुपाली पाटील निलंगेकरांना ताकद दिली. तर दुसरीकडं शिवराज पाटलांचे कार्यकर्ते समोरच्या उमेदवाराला नौखा समजत आपल्या पारंपरिक मतदारांच्या भरोशावर बसले. स्थानिकांच्या मते शिवराज पाटलांच्या कार्यकर्त्यांना ते विजयी होतीलच असा अति आत्मविश्वास होता. त्यांच्या कार्यकर्त्यांनी निवडणुकीत नाही मात्र दम लावला होता, ज्याचा फटका बसला आणि पर्यायानं उमरग्यातून रुपाली निलंगेकरांना जवळजवळ तीन हजारांचं मताधिक्य मिळालं. तर shivraj patil chakurkar यांचा पराभव झाला आणि कुठेतरी मराठी माणसाची पंतप्रधान बनण्याची आणखी एक संधी हुकली. पराभवानंतर काँग्रेसनं त्यांना राज्यसभेवर पाठवलं. मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये ते गृहमंत्री देखील झाले. मात्र दोन हजार आठ मध्ये झालेल्या सव्वीस अकरा दहशतवादी हल्ल्याची नैतिक जबाबदारी घेत त्यांना राजीनामा द्यावा लागला. नंतरच्या काळात चंदीगडचे राज्यपाल देखील ते झाले. वर्तमानात पाहिलं तर ते सक्रिय राजकारणापासून दूर आहेत. मात्र काही दिवसांपूर्वी त्यांच्या सूनबाई archana patil chakurkarांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता भाजप त्यांना कोणती संधी देतं हे भविष्यातच कळेल. आता तुम्ही कळवा की तुम्हाला हा किस्सा कसा वाटला आणि भविष्यात कोणता मराठी माणूस पंतप्रधान पदाच्या खुर्चीवर विराजमान होऊ शकतो याबद्दल तुमचं मत नक्की मांडा. धन्यवाद.